नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल अशी आशा करते आणि नसेल पाहिला तर आवर्जून पहा, नक्की तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल. कारण आपण साखर आणि गूळ न वापरता सारण कसं बनवायचं तो व्हिडिओ मी ह्याच्या आधी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. शुगर फ्री आपण मोदक करणार आहोत. हे मोदक पौष्टिक तर आहेतच, शिवाय दिसायलाही तितकेच सुंदर आहेत. नाजूक नक्षीकाम आणि सुबक सुंदर कळीदार मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे सुंदर मोदक कसे बनवायचे ते बघूया.
हे बघा, आज आपण ह्या पापड बनवण्याच्या यंत्रामध्ये पारी बनवणार आहोत मोदकाची. ह्याला मी असं हे प्लास्टिक लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण ही एक लाटी ठेवायची आणि वरून थोडंसं प्रेस करायचं आहे. हे बघा, मस्त आपली अशी पारी तयार झालेली आहे. छान पातळ पारी आणि एकसारखी ही पारी तयार होते. आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि आता ही पारी आपण हातावर घेऊन नेहमी जशा आपण पाकळ्या करतो तशाच ह्याच्या पाकळ्या करायच्या आहेत. आपल्याला जेवढ्या जास्त जवळ करता येतील तेवढ्या जास्त जवळ पाकळ्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे. छान भरपूर अशा ह्याच्या पाकळ्या होतात. हे बघा, आपल्या पाकळ्या ह्या आता करून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरूया. आज आपण मस्त केळा खजूरचं सारण केलेलं आहे. गूळ साखरेचा अजिबात वापर केलेला नाही आहे आपण. हे बघा, सारण आपलं छान भरून झालेलं आहे. आता आपण हा मोदक बंद करून घ्यायचा आहे फिरवून फिरवून. हे बघा, हे असा हातावर फिरवून फिरवून आणि मोदक बंद करायचा आहे. आणि वरती जे जास्तीचं पीठ आलेलं आहे ते आपण काढून टाकायचं आहे. हे बघा, हा आपला असा सुंदर मोदक तयार झालेला आहे. आता आपण त्याला खाली पण दाब देऊन छोट्या छोट्या ह्या अशा पाकळ्या करायच्या आहेत. हे बघा, असा आपला हा सुंदर मोदक तयार झाला आहे. हे बघा, पारी तयार झालेली आहे. आता आपण त्याला पाकळ्या करून घेणार आहोत. हाताला पाणी लावलेलं आहे मी. तुम्हाला पाणी किंवा तेल किंवा पीठ जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही वापरू शकता. आपण आता ह्या पाकळ्या करून घ्यायच्यात. जितक्या जास्त आपल्याला जवळ पाकळ्या करता येतील तेवढ्या करायच्यात. आता तुम्हाला असं वाटत असेल ह्या पाकळ्या पुन्हा ओपन होत आहेत, पण जेव्हा आपण मोदक बंद करणार ना तेव्हा त्या पाकळ्या व्यवस्थित पुन्हा छान अशा जवळ येऊन त्याचा आकार व्यवस्थित दिसणार आहे. हे बघा, ह्या अशा आपल्या सगळ्या पाकळ्या आता करून झालेल्या आहेत. आता त्याच्यात आपण हे सारण भरूया. सारण भरताना अजिबात कंजूशी करायची नाहीये, भरपूर सारण भरायचं आहे, कारण आपलं सारण हे आजचं गुळाचं किंवा साखरेचं नाहीये. आपण मस्त खजूर वापरलेला आहे आणि केळं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे बिनधास्त भरपूर सारण भरा आणि भरपूर मोदक खा. आता आपण हा मोदक असा छान बंद करून घ्यायचा आहे. पाकळ्या जवळ घ्यायच्या आहेत ह्या, असा फिरवून फिरवून बंद करायचा आहे. पाकळ्या शक्यतो एका डायरेक्शननी येतील अशा पद्धतीने आपण तो बंद करायचा आहे. हे बघा, सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. आता आपल्याला ही नक्षी केलेली आहे ना, ती आपण ह्याच्यावर करणार आहोत. त्याच्यासाठी ही जी खालची बाजू आहे ती आपल्याला दाबून बाहेर काढायची आहे. खालच्या बाजूचं पीठ आपल्याला दाबून असं हे बाहेर काढायचं आहे. मोदक गोल फिरवत फिरवत हे असं दाबत आपण पीठ बाहेर काढून घ्यायचं आहे. मुरड घालण्यासाठी आपल्याला हा आपण बेस तयार करून घेतलेला आहे. हे बघा, हे जरा पातळ करून घ्यायचं, म्हणजे छान अगदी बारीक वीण आपल्याला करता येणार आहे. हे बघा, हे असं तयार झालं की आपण आता मुरड घालायला सुरुवात करूया. सुरुवातीला अंगठ्याने असं दाबून थोडंसं आतल्या साईडला दाबून घ्यायचं. हा जो उरलेला भाग आहे त्याच्यावर परत अंगठ्याने थोडंसं दाबायचं आहे आणि आतल्या बाजूला वळवायचं आहे. तसंच पुढे असं थोडंसं दाबत दाबत आतल्या बाजूला वळवायचं आहे की आपली छान मुरड आपली मस्त अशी ही आता छान वीण बघा किती पातळ येते.
हे बघा, दाबायचंय, आतमध्ये वळवायचंय. हे बघा, सुंदर अशी आपली मुरड घालून मोदक छान दिसतोय. आता ह्या पाकळ्या मुरड घालताना थोड्याशा ह्या पाकळ्या दाबल्या जातात, त्या पुन्हा आपण जरा एकसारख्या करून घ्यायच्या. कुठली पाकळी आपल्याला दाबलेली वाटत असेल ती जरा बाहेर व्यवस्थित काढून घ्यायची. एवढं झाल्यानंतर आता ह्या ज्या वरच्या पाकळ्या आपण केलेल्या आहेत त्या आपण आता या मोदकावर करणार आहोत. ही जी मुरड घातली आहे त्याच्यावरती हे बोट असं ठेवायचं आहे आणि अंगठ्याने अशी चिमटी द्यायची की ही छान पाकळी तयार होते. हे बघा, गरज वाटेल तेव्हा हाताला पाणी लावायचं आहे आणि ह्या अशा पाकळ्या, छोट्या छोट्या नाजूक पाकळ्या खूप सुंदर दिसतात. हे बघा, सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. हे बघा, दोन्ही मोदक किती छान दिसतायत. हे बघा, सुंदर असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आणखीन माझे करायचे बाकी आहेत ते मी आता करून घेते आणि मोदक उकडल्यानंतर पुन्हा तुम्हाला मी दाखवणार आहेच. पण आजचं हे डिझाईन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या वर्षी गणपतीला तुम्ही हे मोदक नक्की करून बघा, बाप्पा खूप खुश होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.
आमचं मोदकांचं शूट चालू असतानाच सोहमचं अचानक मित्रमंडळ घरी आलं आणि आम्ही मोदक करतोय हे बघून खूप खुश झाले. मोदक खायला मिळणार ह्याचा आनंद त्यांना झाला आणि त्यांनी खूप आवडीने मोदक खाल्ले, फडशा पाडला सगळ्या मोदकांचा आणि खूप कौतुक देखील केलं. नक्षीकाम बघून तर सगळेजण खूप खुश झाले आणि आतलं सारण देखील त्यांना खूप आवडलं. खूप कौतुक करून त्यांनी मोदकांचा मस्त फडशा पाडला.
मस्त आहे.
खूप छान आहे.
हम्म.
सुंदर.
खूप छान आहे.
गोड पण परफेक्ट आहे.
हा, ॲक्च्युली
हम्म.
मस्त आहे.
मस्त आहे.
वेगळा टाकलाय का तुम्ही?
हां,
सारण काय वेगळं आहे ह्याच्यात?
हो, हे गूळ आणि साखरेशिवायचे मोदक आहेत.
अच्छा.
ह्याच्यामध्ये आपण गोडव्यासाठी खजूर वापरलेला आहे आणि केळं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे ते अगदी डायबेटिक पेशंट जरी असेल ना तरी ते सुद्धा भरपूर मोदक खाऊ शकतील. टेस्ट आवडली का?
हो, टेस्ट आवडली.
खूप
खूपच छान.